अखिल महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघच्या माध्यमातून अधीक्षक अभियंता यांत्रिकी मंडळ, यांत्रिकी भवन, वर्कशॉप कॉर्नर, नांदेड येथे कंत्राटी कर्मचाऱ्यांची विविध मागण्यासाठी आमरण उपोषण. सर्व कामगारांना जॉईनिंग लेटर द्यावे, भविष्य निर्वाह निधी देण्यात यावा, राज्य कामगार विमा योजना कार्ड देण्यात यावे, काम असो किंवा नसो पूर्ण महिन्याचे वेतन प्रदान करण्यात यावे, सर्व कर्मचाऱ्यांना ओळखपत्र देण्यात यावे, पगारपत्रक व पगार स्लिप देण्यात यावी, अशा विविध मागण्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
ज्या मागण्या अशा आहेत की आम्ही जेव्हा 15-16ला आम्ही काम करतो, आम्हाला फुल 12 महिन्याचा पगार मिळत होता. आज आम्हाला रोजंदारीवर घेत आहेत. महिन्यातले 2 दिवस भरले तर आम्हाला 2 दिवसाचा पगार मिळत आहे आणि त्याच्यामध्ये पावसामध्ये बंद असतं, आमच्या परिवाराला उपासमारीची वेळ येत आहे आणि आमच्या 6-6 महिने पगारही होत नाहीत. आजही आमच्या 22चा पगार बाकी आहे आणि 23चा पण पगार बाकी आहे. त्यामुळं आज आम्हाला हा अमर उपोषणाला बसायचा वेळ आलेली आहे. त्यामुळं आज आमच्या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे थांबणार नाही. पगार देण्यात यावा आणि आम्हाला PF, SIS आणि आम्हाला पगार स्लिप देण्यात यावी आणि त्याच्यानंतर <clears throat> पगार स्लिप देण्यात यावी आणि पगार स्लिपवर आणि शासनाच्या GR नुसारच हे शासनाच्या GRमध्ये आहे सर्व काही, तरी पण आम्हाला काही मिळत नाही आणि आम्हाला आयडेंटिटीसुद्धा शासनाची आत्तापर्यंत मिळाली नाही. ते आम्हाला शासनाची आयडेंटिटी कार्डसुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही 15 ते 20 लोक बसलेले आहोत. आम्हाला झालं 2 तास. आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
अखिल कामगार संघटनेचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आमचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष आटकोरे सर, आमचे जिल्हा अध्यक्ष हनुमंते, आमचे मित्र, आमचे ऑपरेटर औरंगाबाद विभाग राऊतवाड सर, आज इथं आंदोलनाला बसण्याची वेळ आमच्यावर याच्यामुळं आली आहे. ह्या ज्या मागण्या आम्ही करत आहे ह्या काय आमच्या कुणी आमची स्वतःहून अशा कुठलं म्हणजे हक्क गाजा अशा मागणी करत नाही. ह्या ज्या शासनानुसार ज्या आम्हाला सुविधा मिळाव्यात आणि ज्या शासनानं GR जे काढलेला आहे त्याच मागण्या आहेत. हे आम्ही अशा वैयक्तिक कुठलीच मागणी करत नाही की आम्हाला हे द्या ते द्या. ज्या ज्या GRमध्ये जे आहेत, आमचा महिनेवारी पगार, आमचा PF, आम्हाला 12 महिने काम, आम्हाला ESI card, महागाई भत्ता, साईडवर राहण्याची व्यवस्था, जे काही आम्ही समजा करणार आहोत ह्या मागण्या करत आहोत. आणि याच्यापैकी कुठलीही माग आम्हाला म्हणजे आमची मागणी पूर्ण झालेली नाही. संबंधित कार्यकारी अभियंत्याकडे आम्ही जर मागणी करण्यासाठी गेलो तसं कार्यकारी अभियंता आम्हाला म्हणत तुमचा आमचा काही संबंध नाही, तुम्ही जाऊन त्या ठेकेदाराला बोला.
ठेकेदार सरळ सरळ उत्तर देत आहे की मी तुला ओळखत नाही, तू कोण आहे ते जाय. मग आम्ही जायचं कुठं? मागणी मागायची कुणाकडं? संबंधित अधीक्षक अभियंता यांना निवेदन दिले, सगळं केलं. त्यांनी आम्हाला कार्यकारी अभियंत्यासोबत बैठक केली, ठेकेदारासोबत बैठक केली, पण याच्यामधला कुठलाही काहीही पर्याय निघाला नाही. उलट पगारी यांनी आमच्यावर पगारी कमी केल्या व आम्हाला कामावरून काढण्याची धमकी दिली व आमच्या का तुम्हाला पटत असलं तर करा, नाहीतर निघून जा, असे आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. आम्ही जावं तरी जावं कुठं? एक तर आमच्या 6 1 2 2022-23मध्ये पगारी नाहीत आणि कुठलेही आरोप लावून आम्हाला कामावरून कमी करण्यात येत आहे. आज जे जे माणसं 10 10 20 10 वर्षापासून कामं करत आहेत ऑपरेटर लोक, आणि त्यांना म्हणतात की तुला काम जमत नाही, 10 वर्षापासून तू तुला काम जमत नाही, तू घरीच जा. आणि विशेष म्हणजे हे कुठल्याही जॉईनिंग लेटर देत नाहीत आम्हाला. ज्या शासनाच्या GR मध्ये असं आहे की जेईने यांची टेस्ट घ्यावी आणि नंतर याला जॉईनिंग करण्यात यावं. काहीही करत नाहीत, जॉईनिंग लेटर देत नाहीत, कुठले टेस्ट घेत नाहीत, काही करत नाहीत. त्यांच्या मनमानी कारभारानुसार ते चालत आहेत. आणि आमची मागणी एवढीच आहे, जे आम्ही ह्या आमच्या मागण्या आम्ही मागितल्या आहेत, ह्या आमच्या मागण्या पूर्ण करावं, तोपर्यंत हे आमरण उपोषण मागं घेणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल आणि काही जर झालं तर आम्ही मागणी उपोषण मागं घेणार नाही. की आणि संबंधित कर्मचाऱ्याच्या जीवाचं काही झालं तर इथलं संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित अधीक्षक अभियंता व संबंधित ठेकेदार हे जबाबदार राहतील.
हे औरंगाबादहून आलेलो आहे. आमचे लखनभाऊ या ठिकाणी अध्यक्ष अभियंत्याच्या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसलेले आहे. त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही औरंगाबादहून आलेलो आहे. मला या शासनाला एकच विचारायचं आहे की ज्यावेळेस नवीन तुम्ही पोरगं कामाला घेता, तो का ठेकेदाराचं तोंड पाहून येतो का त्या अधिकाऱ्याचं तोंड पाहून येतो? सर इथं नुसतं पैसे घेतात अधिकारी लोकांना, सरळ मशीनवरती माणसं पाठवतात. आज आम्ही यांना ठेकेदाराला पैसे मागायला गेलो तर ते म्हणते की तुमचा पगार 2 दिवसाचा एवढा घेऊन जा. आणि अभियंत्याकडं किंवा शाखा अभियंत्याच्या इकडे जर गेलो, हे सरळ सरळ ते गुत्तेदाराकडे लोटतात. मग हे गुत्तेदाराला कोणत्या माध्यमातून हे पेमेंट करतात, आम्हाला मशीनहून काढून देतात. आम्ही रिसर शासनाला मागणी करत आहे, आम्हाला जॉईनिंग लेटर देण्यात यावे व आम्हाला पगार स्लिप देण्यात यावे व अशा आमच्या काही मागण्या आहे. या अशा मागण्या मागत असताना हे आम्हाला मशीनहून कामावून काढत आहे आणि हे असेच आम्हाला धमक्या देऊन सनी मशीनच्या चाव्या घेऊन नवीन पोरं मशीनवर भरती करत आहे. त्याकडे लक्ष द्यावे. आज 20-20 15-15 वर्षापासून आम्ही इथं काम करतोय. आज आमच्याजवळ आज 3-4 लेकरं आहे, आम्ही कसे सांभाळायचे हे? हा पगार मागत असताना हे सगळं आम्हाला कामावून काढतात. आम्ही जावं तर जावं कुठं सर? आज आमच्या सिंचनवाल्याचा सुद्धा हाच प्रॉब्लेम आहे. सिंचनवाल्याला सुद्धा 200 रुपये रोजाप्रमाणे ज्यावेळेस रोटेशन चालू होतं त्या टायमाला यायला पाणी ज्यावेळेस सुटतं त्यावेळेस यायला बोलवलं जातं. यांना यांचा ठेकेदार सुद्धा माहिती नाही आहे आणि ठेकेदाराकडे गेलं तर ते साहेब सुद्धा याच्या त्याच्याकडे टोलाटोली करतात. आम्ही जावं कुठं? शासन तुम्हीच आमचे मायबाप, तुम्ही सरकार आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यावे.